तर गेल्या काही आठवड्यांपासून राऊत हे दुर्धर आजारांशी झुंज देत आहेत. सुदैवानं त्यांची प्रकृती सुधारती आहे आणि म्हणूनच raj thackeray आणि संजय राऊत यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. यावर सुनील राऊत, संजय राऊत यांचे बंधू यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
राजसाहेब राऊतसाहेबांची भेट घ्यायला आले. त्यांच्यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास चांगली चर्चा झाली. राजसाहेबांनी राऊत साहेबांना सजेशन दिलं की तू ज्या तुझा जो ज्या प्रकारे आजार आहे त्याप्रमाणे तुला खूप सिरियसली त्या बाबतीत राहायला पाहिजे. लोकांमध्ये न मिसळता एक दीड महिने आराम करावा आणि नंतर परत तुम्ही जनतेमध्ये यावं, हा सल्ला साहेबांनी दिला.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्या सोबत जोडलेत. महेंद्र, raj thackeray Sanjay Raut यांच्या घरी जाणार तेव्हापासूनच जोरदार चर्चा या भेटीची होती. अखेर राज ठाकरेंनी संजय राऊतांची भेट घेतलेली आहे, प्रकृतीची विचारपूस केली आहे, अर्थात राजकीय चर्चा सुद्धा झाली असेल. अधिक माहिती.
जगदीश, कालपासूनच या सगळ्या चर्चा आपण पाहत होतो की uddhav thackeray नंतर raj thackeray हे संजय राऊतांच्या घरी जाणार आहेत आणि आज दुपारी संजय राऊतांच्या घरी raj thackeray गेले होते. प्रसारमाध्यमांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी होती. raj thackeray हे सातत्याने सुनील राऊत यांच्याशी संपर्कात होते. uddhav thackeray जसे रा संजय राऊतांची खबरबात घेत होते सुनील राऊतांच्या मार्फत, तशीच raj thackeray ही सुनील राऊतांना फोन करून संजय राऊतांच्या तब्येतीची विचारपूस करत होते. आणि आज जे ते तब्बल वीस वर्षानंतर raj thackeray हे सुनील राऊत संजय राऊत यांच्या घरी गेले. ते संजय राऊत यांचं मातोश्री सॉरी माफ करा मैत्री या त्यांच्या भांडूपमधील निवासस्थानी गेले होते आणि तब्बल तीस ते पस्तीस मिनिटं ही चर्चा झाली होती.
मैत्री, हा
या सगळ्या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाहीये. त्यांचे बंधू सुनील राऊत यांनी सांगितलं होतं की ज्या पद्धतीने संजय राऊतांना जो आजार झाला आहे त्यामुळे raj thackeray यांनी सांगितलं की संजय राऊत यांना आरामाची गरज आहे आणि दोन महिने कमीत कमी तुम्ही जे आहे ते लोकांपासून किंवा पार्टीचं काही काम असेल, पक्षाची काही कामं असतील तर आराम घेणं गरजेचं आहे. आणि याबाबत जे ते यू एसला किंवा जे उपचार आहेत ते करण्यासाठी परदेशात जावं लागलं तर त्याबाबतही सविस्तर चर्चा झाली. आणि पूर्वी जे ते raj thackeray जेव्हा भांडूपला जायचे रा संजय राऊतांच्या घरी तेव्हा रस्ता कसा होता आणि आता रस्ता कसा आहे, त्यामुळे फरच इथे बदल झालेला आहे, अशा चर्चा आहेत त्या एकंदरीत raj thackeray आणि संजय राऊत यांच्यामध्ये झाल्या. आणि ही सर्व माहिती आहे ती एकंदरीत सुनील राऊत यांनी प्रसारमाध्यमांना दिली. आता संजय राऊत यांच्या तब्येतीत प्रकृतीत सुधारणा आहे आणि त्यांना आरामाचा जो सल्ला आहे डॉक्टरांनी दिला आहे तो घेणं महत्त्वाचं आहे. Raj Thackeray यांनी आज ते ते वीस वर्षानंतर संजय राऊत यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती आणि या तीस ते पस्तीस मिनिटाच्या चर्चेमध्ये संजय राऊतांना आरामाचा सल्ला दिलाय किंवा परदेशात जर काही उपचार घ्यायचे असतील तर त्याबाबत काही करावं लागेल हेही त्यांच्याशी चर्चा झाली आहे.
जी ठीक आहे. मात्र महेंद्र, अलीकडे ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत आणि Raj Thackeray याआधी सुद्धा संजय राऊत यांच्या एका खाजगी कार्यक्रमात सुद्धा सहभागी झाले होते आणि आता घरी सुद्धा पोहोचलेले आहेत. अलीकडच्या काळामध्ये प्रचंड भेटीगाठी वाढल्यात, तोंडावर महानगरपालिका निवडणूक आहे.
नक्कीच संजय राऊतांना दुर्धर आजाराने ग्रस्त असले तरी संजय राऊत हे कुठल्या ठिकाणी जातात त्याबाबत खूप महत्त्वाचं पाहिलं जाईल, कारण बाळासाहेब ठाकरेंचा जो त्या शिवाजी पार्क येथे स्मृतीस्थळालाही ते या सगळ्या परिस्थितीत दर्शन घेऊन आले होते. त्यांचे व्याही आहेत, अन्न व नागरी पुरवठा सचिव विभागाचे सचिव आहेत राजेश नार्वेकर, यांच्या मुलाच्या लग्नातही ते गेले होते.
हम्म
त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत आणि अशा वेळेस संजय राऊतांचा हा आजार आहे तो पक्षासाठी कुठेतरी थोडा चिंतादायक आहे, पण मात्र या सगळ्या गोष्टींवरती संजय राऊत आणि आरामच करणं गरजेचं. पण संजय राऊत कुठे ना कुठे जाऊन या सगळ्या भेटी घेतच असतात, कारण या सगळ्या जी नाती आहेत ती संजय राऊत जपण्याचा प्रयत्न करतात आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी जे आहेत ते संजय uddhav thackeray असतील किंवा Raj Thackeray असतील त्यांच्या या भेटीमधले एक दुवा आहेत, कारण यांच्या भेटीमध्ये ज्या चर्चा होतात दोघा भावांच्या त्या एकमेकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे ते संजय राऊत करतायत.
ठीक आहे, हो ठीक आहे,
त्यामुळे संजय राऊत सध्या दुग्धर आजाराने त्रस्त असले तरी त्यांच्यावर उपचाराची उपचार घेण्यासाठी यू एसला जाणं किंवा उपचार अजून काही करणं आहेत ह्या सगळ्या चर्चा महत्त्वाच्या आहेत आणि त्यांना या.
नक्कीच महेंद्र. तर Raj Thackeray यांनी जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा सुद्धा या भेटीमध्ये केलेली आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.